एक टप्पा चढून वरती आलोय आता मी. अजून दोन टप्पे चढायचे आहेत. आता थोडासा अंधार पडत चालला आहे. आहे का रस्ता चढायला वरती? खूप डिफिकल्ट ॲडव्हेंचर आहे. फायनली मी दुसरा टप्पा चढून वरती आलोय. हा तो गोरखगडाचा बुलंद दरवाजा.
ही ताकद आहे एका मराठी माणसाची.
उजव्याच हाताला असणारा हा किल्ला म्हणजे सिद्धगड आणि त्याच्याच बाजूला असणारा समोर दिसणारा किल्ला म्हणजे गोरखगड. सागर, रोहित आणि प्रसाद, आपण आलो गोरखगड किल्ल्याकडे जाण्यासाठी आणि आता आपण आलोय म्हशा गावामध्ये. तर म्हशा गावामध्ये खूप सारी खरेदी केल्यानंतर आपल्याला अत्यावश्यक ज्या वस्तू लागतील आज रात्रीच्या कॅम्पिंगसाठी त्या घेतल्यात. स्टॅमिनासाठी आपण घेतले एनर्जी ड्रिंक आणि आपल्याला जो समोर जो रस्ता दिसतोय तोच जातो गोरखगडकडे. तर आपण त्या रस्त्याने आता पुढे जाणार आहेत. अशा रस्त्यावरून जाताना आमचा प्रवास मस्तच होणार होता हे वाटलंच होतं. देहरी गावाजवळ आल्यावरती आम्हाला समोरच दिसले ते म्हणजे गोरखगडाचे प्रवेशद्वार आणि इथूनच सुरू झाली आपल्या गडाची वाट. सायंकाळची वेळ असल्याने सूर्य आता मावळत होता. आम्हाला गोरखगडावरून सनसेट बघायला मिळाला आणि आत्ताच तर आमची ट्रॅकिंगची सुरुवात झाली होती. मावळत्या सूर्याचा शूट घेण्यासाठी मोबाईल आता समोरून गरकन फिरवला, पण सूर्यदेव आता डोंगराच्या आड गेले होते.
बोलत होतो ना मी, तुम्ही पाणी घ्या.
आता पाणी नाही घेतलं त्याच्यामुळे आता खूप थकवा लागलाय.
काय थकवा?
पाटणीवरती एवढं असं जड वजन, म्हणून आपल्याला ज्या गोष्टी लागतील तेवढ्याच आणाव्यात. प्रसाद काय म्हणतो, रस्ता चुकलोय का आपण? अच्छा.
अरे मी बोललो पाणी भरून घेऊन येऊ का पटकन मी?
कुठे आहे पाणी?
खाली मंदिर.
खूप टाइम लागेल आता मंदिराजवळ जाण्यासाठी. आता आपण आता एकदा चाललोय पुढे, तर आता पुढे जायचं डायरेक्ट. जे काय असेल ते वरतीच. What's up, what's up rowdy boys and girls, good evening. AJ's back to from YouTube channel. आणि आज आलो मी गोरखगडाकडे. तर मी सकाळी गोरखगडाचा प्लॅन बनवला आणि माझ्या मित्रांना सांगितलं की आपण गोरखगड करायचं आहे म्हणून. तर कालच ते भीमाशंकरला जाऊन आले, तरी पण ते नाही नाही बोलले. आज ते माझ्यासोबत गोरखगडाकडे आले आणि आमचा प्लॅन झाला की दुपारी आपण गोरखगडाकडे जाऊया. तर थोडासा उशीर झाला मला आणि प्रत्येकालाच उशीर झाला, त्यामुळे 2 वाजता आम्ही निघणार होतो, तर तोच टाईम आमचा झाला दुपारचे 3:30 वाजले. मग कुठे न थांबता आम्ही आलो म्हशामध्ये. तिथून आम्ही मग निघालो त्या गोरखगडाकडे. रोहित कुठे आहेत? अजून किती खाली आहे? आता आम्ही खूप लवकर लवकर पुढे जायला सुरुवात केली, कारण आम्हाला गडाच्या मुख्य दरवाजातून आत जाऊन आजच्या रात्रीसाठी कॅम्पिंगची सोयसुद्धा करायची होती. वाटेत आम्हाला असे काही दिसले. तर मित्रांनो, याला म्हणतात सापाची कोस.
मित्रांनो, जेव्हा आपण सह्याद्रीमध्ये येतो तेव्हा अशा प्राण्यांचा आवाज काढायला मजा वाटते. टप्पा सोडून वरती आलोय आता मी. अजून 2 टप्पे चढायचे आहेत. अजून थोडासा एक पुढचा टप्पा चढल्यानंतर आपल्या गडावरती जाण्यासाठी फायनल टप्पा आहे, तो सर केल्यावरती आपण गडावरती पोहोचू. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 5:45 आणि अजून मी चालतोय. जवळ अर्धा एक तास लागेल अजून वरती जाण्यासाठी. ए प्रसाद, किती वरती अजून? ठीक आहे, थोडाच टाइम लागेल बोलतोय, तर जाऊया वरती आता. इथे थोडा वेळ थांबून आम्ही आमच्या आयुष्यातील चांगले क्षण जगत होतो. सूर्यास्तामुळे समोरच्या आभाळ तपकिरी आणि निळ्या रंगाचे झाले होते. तर मित्रांनो, आता थोडासा अंधार पडत चालला आहे आणि आता वाट पण काय पाहिजे दिसत नाही आहे कालोखामुळे. इथून आता उडी मारून यावं लागेल खाली. ओके, कशी तरी अंधारामध्ये उडी मारली आणि निघालो ते सरळ वाटेकडे.
बाबा काल भैरव आहे रे. ओम नमः शिवाय महादेव.
काय नाही रे, बघतो इथं काय तटबंदी नाही लावलं रे. रात्रीच्या अंधारात चढाई करणे सोपे नव्हते. गोरखगडाचा हा ट्रॅक आमची चांगलीच परीक्षा घेत होता, कारण प्रत्येक पावलांवर कठीण चढाई श्रेणी, एका हातात टॉर्च, एका हातात काठी आणि पाठीवर 15 ते 20 किलोचे सामान असलेली बॅग घेऊन कातलात 80 ते 90च्या अंशात असलेल्या छोट्या पायऱ्यांवरून चढाई अवघडच होती.
आणि आमचा जो व्लॉगर आहे, मेन व्लॉगर अजय, तो आमच्या माझ्या हातात टेंट माझ्या हातात बघू शकता तुम्ही, तरी पण टेंट घेत नाही, चुकीचं आहे.
टेंट पण त्याच्याकडेच, एवढी मोठी बॅग पण मी प्रसादकडे दिले आणि सागरकडे पण खूप मोठी बॅग आहे आणि जड आहे खूप, त्याच्यामध्ये सामान आहे रात्रीच्या जेवणाचं. कातलामध्ये कोरलेल्या या पायऱ्या, त्याच्यावरनं पाय देऊन आपल्याला वरती जायचं आहे.
बाबा सगळा झाला तरी चालेल, पण जीव सांभाळा रे.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव, जय श्रीराम,
जय जय श्रीराम, महादेव महादेव,
शिवाजी महाराज के
जय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अजून आपल्याला पाण्याची टाकी कुठे आहे ते माहित नाहीये, तरी पण आपल्याकडे 2 असे ट्रॅकर आहेत आपले, जे आधी पण या गडावरती येऊन गेलेत, त्याच्यामुळे घाबरायचं काय टेन्शन नाही आम्हाला. असा मस्त गार वारा लागतोय, त्याच्यामुळे थकवा काय जाणवत नाहीये,
पिण्याच्या पाण्याच्या टाकीकडे चाललोय.
पण जीव मात्र आमचा आमच्या मुठीमध्ये, कारण का खाली एकदम दरी आहे बघा, इकडे खाली दरी आहे आणि इथं आम्ही उभं राहिलो. एकदम थोडीशी जागा आहे आम्हाला जे उभं राहण्यासाठी, तिथं उभं राहिलोय.
सांभाळून राहू.
ट्रॅक करत असताना आमचा श्वास भरून आला होता. हे सर्व चढाई करताना लागलेल्या दम्यामुळे होते. फायनली मी दुसरा टप्पा चढून वरती आलोय आणि हा तो गोरखगडाचा बुलंद दरवाजा.
हो, दरवाजा आहे ना, आता हे केलाय का? आता बांधाय गेलाय आपल्या सह्याद्रीच्या वारकऱ्यांनीच बांधला.
हाय का असं चढावरती खूप डिफिकल्ट ॲडव्हेंचर आहे. कालोख असल्या कारणाने आम्हाला ना धड वरचं दिसत होतं ना खालचं दिसत होतं. आपण आता गडावरती आलोय आणि इथं पुढेच एक पाण्याची टाकी आहे. रात्रीच्या शेकोटीसाठी आपल्याला प्रथम ऊब लागावी, इथं थंडी वगैरे पडते, त्यामुळे प्रसादने ही फाटी आणलं तिकडे सुकी तोडून आणि आता ते बारीक बारीक करून आपण तिथं शेकोटी करणार आहेत.
मित्रांनो, काय आवर्जून सांगेल, आपला जो व्लॉगर आहे ना, व्लॉगर तो अजय, त्यांनी लय मोठी चुकी केली.
हा.
त्यांनी तेल आणायचं राहिलंय ना, आम्ही सगळा मीठ मसाला सगळा घेऊन आलोय ना.
त्याच्यामुळे आता काय तेल नाही येत. आता आपल्याला मित्रांनो बिना ऑइलचं फ्राय करावं लागणार आहे. जे पण जेवण करणार आहेत आपण ते बिना ऑइलचंच करणार आहेत.
ही ताकद आहे काही एका मराठी माणसाची.
आणि हा आहे तो चाकू कांदा बटाटे कापण्यासाठी आणलाय. आता आपण खाऊया थोडासा आंबा.
असं तर माझे ठेवले असते मी.
हे तोडलेले आहेत फाटे आम्ही आणि हे आणलंय थोडासा पेंडा नाही म्हणू शकत आपण याला गवत म्हणतो रे आपण. सह्याद्रीमध्ये हिरव्या गवत आपल्याला ते पावसाळ्यात बघायला चांगला वाटतो ना, तोच सुकलेला आता हा गवत आहे. ते आपल्याला आता पेटवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल त्याचं. तुम्ही जर गोरखगडावर रात्री ट्रॅकिंगचा प्लॅन करत असाल तर आम्ही या ठिकाणी कॅम्प केलता. ही जागा सर्वात उत्कृष्ट आहे, कारण रात्रीचा अवकाशात चांदण्या आणि इथून दिसणाऱ्या खालच्या गावातल्या लाईटी जमिनीवरती चांदण्या उतरल्यासारख्याच वाटतात. तसेच इथून सकाळचा सूर्योदयसुद्धा आपल्याला पाहता येतो. आता आमचा कुक रोहितने जेवण बनवण्याची तयारी सुरू केली होती. सर्वात पहिले आम्ही पाट आणि चाकू पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. नंतर बटाटा आणि टोमॅटो धुवून झाल्यानंतर त्यांचे बारीक बारीक फोड्या केल्या. त्यानंतर एका पत्रावळीमध्ये ते काढून घेतले. नंतर कांदा आणि लसूण बारीक कापून घेतला. कांदा लसूण आम्ही एका ताटामध्ये काढून घेतला. नंतर मटारच्या शेंगा सोलून पत्रावळीत काढून ठेवल्या. लसणाला चाकूने बारीक कुस्करून घेतला. ही सर्व प्रक्रिया झाल्यावर एका टोपात भात धुवून एका ताटात काढून घेतला आणि गॅसवरती टोप ठेवला. टोपामध्ये लसूण आणि कांदा परतायला सुरुवात केली. कांदा लसूण परतून झाल्यावर त्यात आम्ही टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोनंतर मटरच्या शेंगा आणि बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये टाकले आणि त्यानंतर त्याच्यावरती मसाला आणि भात टाकून दिला. हे सर्व झाल्यावर त्यात पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून शिजत ठेवले. जेवण शिजून झाल्यानंतर आम्ही मित्र शेकोटी करून जेवायला बसलो. बोलता बोलता आमचा विषय वाढू लागले. त्यातच प्रसादने एक गोष्ट सांगायला घेतली.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
चांगला आला मग.
बटाटे भात.
पहिलेची लोक काय खतरनाक राहत असतील ना रे?
मग
मग
नाद नाही कडे.
पहिलेची लोक नॉनव्हेज नसतील काही.
हां.
खात असतील
जास्त
काय पाणी?
मग येडा?
हा?
खात असेल.
खायत असतील रे, पण जास्त नाही.
काय काय?
नॉनव्हेज कंदमुलांची सुरुवात झाली ना पहिले.
नॉनव्हेज नॉनव्हेज मला वाटलं नॉलेज.
तर आपल्या भारतात आहे ना, भारतात म्हणजे विचार कर, श्रीरामाच्या टायमापासून हे होतं, चालू होतं, लोकांचं जीवन चालू होतं.
काय?
हम्म.
काय संस्कृती होती, खतरनाक होती एकदम. म्हणजे कुठे मागं पिछडलेलं असं वाटत नव्हतं. ज्या टायमाला बाहेरचे लोक, म्हणजे इतर राज्यातले लोक, देशातले लोक नीट चालन चालन शिकवत होती, त्या टायमाला लोक आपल्या लोक म्हणजे आपल्या एक हे होती, लय पुढे गेलेली पिढी होती. म्हणजे म्हणजे आपल्या लोकांच्या अंगावर कपडे होते, त्या टायमाला लोकांच्या अंगावर हे होते, असे काय पण गुंडाळून हे करायचे ते, म्हणजे फिरायचे रे.
काय करायचं?
मोहेंजोदारो बघ, भारतात सापडला ना.
म्हणजे भारतातच होता ना?
मग तेच म्हणतोय ना मी तुला, भारतात सापडला ना.
हो.
आहे का कुठल्या असं देशात सापडलाय का?
चालेल आपण काय नाही तिथं.
नाही सापडला, कारण भारताचा इतिहास लय मोठा आहे रे.
आणि भारतामध्ये असं अजून किती आहे ज्याचा शोधच लागला नाही, म्हणजे आहे पण ते असं जमिनीखाली गेले किंवा असं नाही का
नाही पण
हम्म.
हम्म.
गुप्त झाले ते.
अरे फाशी.
ते काय बोलते, नको फाटी आहे ते बरे.
तुम्हाला हे पण माहित नसेल अजून, म्हणजे माहित असेल तुम्हाला कदाचित.
आशमुखान का काळ चांगला आधी होता का देवाचा काळ आधी होता?
देवाचं काळ आदिवासी नाही,
जवळचा का
देवाचा काळ आधी होता आणि नंतर मग आशमुखान काळ आला का?
आश्मयुगान आलं ते. आणि भारताचं ऐका,
नाही, ते माकडापासून माणूस झाला ते.
आणि याच्यावर एक गोष्ट सांगतो मी.
तो कधी आला?
ते सायन्स झाला.
याच्यावर एक गोष्ट सांगतो हे, पण एक सांगू का, श्री विष्णूचा पहिला अवतार कोणता रे?
खरं ना पण ते पण.
मत्स्य अवतार आहे ना. कधी पण ऐकलंय का, मत्स्य अवतार श्री विष्णूचा पहिला अवतार आहे.
कधीपासून.
हा का?
हा, तर त्या टायमाला त्याची सुरुवात अशी दाखवले बघ, माणसाची सुरुवात कुठून दाखवले? पाण्यापासूनच दाखवले ना, पाण्याच्या जीवापासूनच दाखवले ना.
मास्टर.
नंतर कोणता आहे? कुर्मा आहे. कुर्मा म्हणजे काय? टर्टल, जो पाण्यात पण चालतो आणि जो जमिनीवर पण चालतो.
काय टर्टल?
हा, टर्टल म्हणजे कासव. हा.
आमच्या गोष्टी एवढा रंगला होता की जर मी हा व्हिडिओ संपूर्ण टाकला असता तर हा व्लॉग 1 ते 2 तासाचा नक्कीच होईल. तर राहिलेल्या गोष्टींची क्लिप मी एक वेगळी सेपरेट टाकेल. आता रात्रीचा 1 वाजून गेला होता, तर मी या गोरखगडचा पार्ट 1चा इथेच शेवट करतो. तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास लाईक कमेंट करा. तर भेटूयात परत गोरखगडच्या संपूर्ण ॲडव्हेंचरने भरलेला पार्ट 2मध्ये.